पिंपरखेड येथील ज्या घटना घडल्या, ज्या लहान लेकरांचा त्या ठिकाणी जीव गेला, त्यानंतर लोकांचा उद्रेक आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाला आणि लोकांनी आपला संताप व्यक्त करत पुन्हा नाशिक महामार्ग त्या ठिकाणी 22, 22.5 तास रोखून धरला आणि त्यानंतर मंचर पोलीस स्टेशन असेल किंवा आजूबाजूच्या पोलीस स्टेशनला आंदोलनकर्त्यांवरती पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. या गोष्टीचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. एका बाजूला निष्पाप लेकरांचा जीव जातोय, लोकांचा जीव जातोय, याची जबाबदारी कुणीच घ्यायला तयार नाही. ही जबाबदारी कुणाची आहे? ही वन खात्याची जबाबदारी आहे. या राज्याच्या वनमंत्र्याची ती जबाबदारी आहे. बिबट्या जर वन्य प्राणी आहे तर तो आमच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये काय करतोय, ही जबाबदारी कोणी घ्यायची? पिंपळवंडी काळेवाडीची घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी देखील अशाच सलग 2-3 घटना घडल्या होत्या. त्यानंतर जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये मी वन खात्याच्या लोकांवर, वनमंत्र्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी लेखी तक्रार जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये केली होती. त्या तक्रारीची मात्र पोलिसांनी दखल घेतली नाही आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले नाही. आणि एका बाजूला न्याय मागणाऱ्या लोकांवरती पोलीस जर अशा पद्धतीनं गुन्हे दाखल करत असतील तर हे राज्य नेमकी कुणासाठी चाललंय आणि इथे न्याय मिळणार आहे का? म्हणजे निष्पाप लोकांचा जीव जातोय याचं तुम्हाला काही घेणं देणं नाही आणि न्याय मागणाऱ्या लोकांवरती तुम्ही गुन्हे दाखल करताय आणि ज्यांच्यामुळं निष्पाप लोकांचा जीव जातोय त्यांना मात्र तुम्ही मोकाट सोडलेला आहे आणि तो बिबट्या मात्र मोकाट वन खात्याच्या लोकांनी आमच्याकडे सोडलेला आहे आणि रोज निष्पाप लोकांचा जीव जातोय, पशुधन शेतकऱ्याचं खाल्लं जात आहे, प्रचंड भीतीचं दहशतीचं वातावरण आहे. अरे हे राज्य नेमकं कोणत्या दिशेला चाललंय? कायदा सुव्यवस्था नेमकी कशा पद्धतीने चालली आहे? हक्क मागणं न्याय हा गुन्हा झाला काय, असा प्रश्न मला या ठिकाणी या राज्यकर्त्यांना आणि या प्रशासनाला या ठिकाणी विचारायचा आहे.